नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे कापूस तेजीमंद रिपोर्ट आपण जाणून घेऊयात. कापसाचे मार्केट जे आहे कसे आहेत सध्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सुद्धा जर बघितलं तर कापसाचे बाजारभाव कसे आहेत ते जाणून घेऊयात. त्याचप्रमाणे जर बघितलं तर बाहेरच्या राज्यातसुद्धा कापसाचे बाजारभाव काय आहे ते बघूयात. सर्वप्रथम बाहेरच्या राज्यात जर बघितलं तर जे आहे महाराष्ट्रापेक्षा मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये कापसाला जे आहे दोनशे रुपयांनी या ठिकाणी तेजी पाहायला मिळत आहे. म्हणजे महाराष्ट्रात जो बाजारभाव आहे त्यापेक्षा दोनशे रुपयांनी बाजारभाव गुजरातमध्ये जास्त जाताना दिसत आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर राज्यामध्ये जे आहे सध्या बघितलं तर जे आहे बाजारभाव एक सात हजारापर्यंत आहे. एक दोन वाकलांना काही ठिकाणी सात हजार दोनशे रुपयापर्यंतसुद्धा मार्केट पाहायला मिळत आहे. म्हणजे स्थिती जर बघितली तर जे आहे मार्केट कमी जादा नाही, मात्र सात हजार ते सात हजार दोनशे रुपयाच्या दरम्यान मार्केट आपल्याला पाहायला मिळत आहे. मार्केट कमीत कमी कमीत कमी आठ हजार रुपये झाले पाहिजे तर शेतकऱ्यांना परवडेल. यातून उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. काही ठिकाणी वेचणीला खर्च जादा आहे, काही ठिकाणी फवारणी जादा झाली, काही ठिकाणी उत्पादन घटलेले आहे. सरकारने जे आहे कापसाला कमीत कमी आठ हजार रुपये बाजारभाव जाहीर केला पाहिजे.